पंचाळीस पन्नास सत्तावन्न बावन त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छापन अठवन अठावन्न साठ एकसठ बासष्ट चौसष्ट पासष्ट अडुसठ एकोणसत्तर सात एका चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर बाय चौऱ्याहत्तर बाय अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकवीस बावीस चोवीस पंचवीस अठरा चाळीस रुपये चाळीस एका चौशे पंचाळीस अठ्याऐंशी एकोणवीन पन्नास रुपया पन्नास पन्नास बावन्न रुपये बावन बावन त्रेपन्न चौपन्न रुपये चौपन्न चौपन्न रुपये चोपर बह्याहत्तर चौऱ्याहत्तर पच्याहत्तर सत्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी रुपये अठ्याऐंशी रुपया ब्याऐंशी रुपये रुपये चौऱ्याऐंशी रुपये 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 शहाऐंशी सत्तर रुपये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरशहत्हत्तर सत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी एक्ऐशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव ब्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव ब्याण्णव रुपये दोनशे अठ्ठ्याऐश पन्नास रुपये पन्नास एकोण बावन्न त्रेपन्न चोपन्न पन्नास पंचवन छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न एकोणसाठ साठ बासष्ट रुपये पासष्ट बासष्ट रुपये त्रेसष्ट चौसष्ट रुपये चौसष्ट चौसष्ट पाच सहा सहासष्ट सासष्ट रुपये सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये आडु एकोणसत्तर रुपये एकोणसत्तर रुपये एकोणसत्तर रुपये